पैशांची समस्या आहे पैशांची तंगी आहे असे अनेक मेसेज आणि आने, अनेक कमेंट्स आम्हाला सतत येत असतात आम्ही अनेक उपाय सांगतो मात्र बऱ्याचदा असं होतं की हे उपाय करताना काही पथ्य आपण पाळावे लागतात ते आपण पाळत नाही जसं की एखादा आपण घरामध्ये महासार जोपर्यंत आपली ती इच्छा पूर्ण होत नाही आपण तो उपाय पूर्ण करत नाही तोपर्यंत तरी आपल्या घरामध्ये महासार नसावं किंवा अशी कार्य की जी धर्मानुसार अमान्य आहेत अशी कार्य करू नयेत मित्रांनो आज आम्ही तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहोत की ज्यासाठी तुम्ही कोणत्याही नियमाचं पालन करण्याची गरज नाही अतिशय साधा सोपा उपाय आहे आपल्याला माहित आहे की धनप्राप्तीसाठी अनेक तंत्र मंत्र आणि विद्या या जगामध्ये उपलब्ध आहे आणि या तंत्र मंत्रांच्या विद्यामध्ये सर्वात जास्त महत्व हे किन्न लोका किन्नर लोकांना असतं किन्नर म्हणजे काय तर ते तृतीयपंथी लोक आहेत थर्ड जेंडर पर्सन तर असे जे लोक असतात अशा लोकांना तंत्र मंत्र विद्येमध्ये अतिशय मोठं महत्व दिलं जातं या लोकांचा आशीर्वाद जर आपल्याला मिळाला या लोकांनी जर मनापासून आपल्याला आशीर्वाद दिला तर मित्रांनो कोणतीही गोष्ट आपल्यासाठी अशक्य राहत नाही आणि विशेष करून पैशाच्या समस्या आपल्या जीवनातून कायमस्वरूपी निघून जातात खूप मोठ्या प्रमाणात आपल्यावरती होत राहतो आणि स्पंद पुराण या दोन शास्त्रामध्ये किन्नर लोकांकडून कोणते उपाय करायला हवेत कोणत्या तंत्र आणि मंत्राचा आसरा घ्यायचा आहे हवा हे सांगितलंय मित्रांनो हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत आणि लक्षपूर्वक पहा कारण हा उपाय सिद्ध उपाय आहे या उपायानंतर तुमच्या जीवनात पैशांची कमी कधीही राहणार नाही मित्रांनो या साठी आपल्याला कोणत्याही दिवशी काही एक रुपयाची नाणी ही एखाद्या किन्नराला द्यायची आहे असा किन्नर तुमच्या आसपास तुम्हाला दिसेलच तर त्या ही काही रुपयाची नाणे द्यायची आहेत आणि त्यांना सांगायचं की एका दिवशी तुम्ही आणि त्यावेळी तुम्हाला या नाण्यांपैकी फक्त एक रुपयाचं नाणं हवंय परत हवाय मित्रांनो हा उपाय दिसायला जरी खूप सोपा आणि साधा असला तरी देखील याचा जो परिणाम आहे तो कित्येक पटीने जास्त आहे तर असं केल्यानंतर कोणत्याही बुधवार दिवशी तुम्ही परत जायचं लक्षात ठेवा जी नाणी आपण दिलेली आहे त्यातील एक रुपया तरी त्या व्यक्तीकडे त्या किनाराकडे शाबूत असायला हवा त्याने ते पैसे खर्च करायचे नाहीयेत तर कोणत्याही बुधवारी तुम्ही त्या त्या घरी जायचं आहे आणि त्याच्याकडून फक्त रुपयाचं नाणं परत मागायचं आहे आणि हे मागताना आपली धनाची समस्या आपली पैशाची समस्या त्याला सांगायची आहे आणि मला असा आशीर्वाद द्या की माझ्या घरातून पैशाची तंगी निघून जाईल माझा व्यवसाय चांगला चालेल माझा उद्योग चांगला चालेल अशा प्रकारचा मला द्या अशी मागणी त्या किन्नराकडे आपण करायची आहे तो किन्नर सुद्धा अगदी त्या तुम्हाला तो आशीर्वाद नक्की आणून आपण हिरव्या कापड लक्षात ठेवा बरेच जण मी हिरवं कापड म्हणतोय बरेच जण पो, पोपटी रंगाचं कापड वापरतात किंवा डार्क हिरवं वापरतात त्यामुळे होतय काय की जसा परिणाम व्हायला हवा मित्रांनो तसा तो होत नाही किंवा बरेच जण हा एक रुपयाच नाणं आणताना इकडे तिकडे दुसरीकडे कुठेतरी जाऊन मग घरी येतात मित्रांनो हे नाणं घेतल्यानंतर सरळ आपण आपल्या घरी यायचं आहे कोणाशी काही न बोलता हे ते तोडगे असतात ज्योतिषशास्त्रातले किंवा हे जे मंत्र तंत्र विद्याचे पोरगे असतात हे करताना अशा काही बेसिक गोष्टी पाळाव्यात व त्या पाळाव्या लागतात ज्या आपल्याच्याने पाळणं होत नाही आणि मग आपण तक्रार करतो की हा उपाय मी करून पाहिला पण काहीच फरक पडला नाही मित्रांनो जेवढ्या नियमांचे तुम्ही काटेकोरपणे पालन कराल तेवढे ते उपाय जास्त सिद्ध बनतात तर त्या बुधवारच्या दिवशी आपण हे नाणं घरी आणायचं आहे आणि घरी आल्यानंतर एका हिरव्या रंगाच्या कापडावर ते ठेवायचं आहे त्या कापडाची कुरचुंडी बांधायची आणि मग त्या कापडाला आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा कॅशबॉक्समध्ये किंवा तुमच्या पाकिटामध्ये ज्याला आपण वॉलेट म्हणतो ज्या ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा पैसा ठेवता मौल्यवान वस्तू ठेवता अशा ठिकाणी आपण ही पोर्च्युनिटी ठेवायची आहे मित्रांनो काही दिवसाचा तुम्हाला दिसेल की घरातून जो पैसा बाहेर बाहेर जात होता तो बाहर जाओ लागना हो तो जाऊ लागणार नाही पैशांची बचत होईल तुम्ही तुम्ही पैसा पैसा योग्य प्रकारे कराल ठिकाणी गुंतवाल त्या त्या तुम्हाला चांगले रिटर्न येतील घरामध्ये पैशाचा ओघ वाढेल तुमच्या उद्योगाला व्यवसाय व्यापार हा चांगला चालू लागेल प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ लागेल मात्र लक्षात ठेवा हा रुपया परत मागताना त्या किन्नराचा आशीर्वाद त्या रुपयाच्या पाठीमागे असायला हवा म्हणजे काय तर आपण किन्नरा वागताना अगदी सद्बुद्धी आणि चांगल्या म्हणजे आपल्या मनामध्ये त्यांच्याविषयी कनव असायला हवी द्या असायलाच हवी ती लोक जे लोक आहेत ते सुद्धा माणूसच आहेत त्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे अशी कनव आपल्या मनामध्ये असायला हवी त्यांना उत्पन्नाचं साधन नाहीये आणि म्हणून आपण त्या ते त्यांना वेळोवेळी दान धर्म करायलाच हवा त्यांचा आशीर्वाद जर आपल्याला मिळत राहिला तर मित्रांनो हा जो रुपया आपण परत मागायला गेलो आहोत त्या रुपया मागे आशीर्वाद आणि त्यांच्याबरोबर श्रद्धेनेच एखाद्या अंकुर जरी आला तरी सुद्धा आपलं काम होऊन जात आणि म्हणून समाजामध्ये वागताना सर्वांशी प्रेमाने दया भावनेने वागा किन्नर लोकांसुद्धा आपल्यापैकी एक आहेत आणि खर तर धर्मशास्त्र मानतात की स्त्री आणि पुरुष त्यांच्यापेक्षा सुद्धा किन्नर लोक हे श्रेष्ठ आहेत मित्रांनो ज्यांचा विश्वास नाही धर्मग्रंथ चाळा तुम्हाला अगदी योग्य असं उत्तर आणि मी जे बोलतोय त्याविषयी खात्री नक्की पटेल मित्रांनो जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक व शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा आणि युट्यूबवर पाहता असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा धन्यवाद मित्रांनो